नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझं नाव आहे महेश. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत दहावीचा रिझल्ट हा कधी लागणार आहे. चला तर सुरू करूया हा व्हिडिओ. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला तर माहीतच आहे की तुमची परीक्षा हे एक मार्च ते सव्वीस मार्चपर्यंत झाली आहे आणि तुमचं जे ॲडमिट कार्ड आहे हे एकतीस जानेवारीला आलं होतं. तुमचा जो रिझल्ट आहे तो आज एक्सपेक्टेड होता, यानी की तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी तुमचा रिझल्ट हा एक्सपेक्टेड होता, पण काही कारणास्तव तुमचा रिझल्ट हा पुढे ढकलण्यात आला आहे. तर तुमचा रिझल्ट हा सहा जून रोजी लागणार आहे. जसाच तुमचा रिझल्ट लागेल तसं तुम्ही माझ्या चॅनलवर येऊन व्हिजिट करू शकता आणि तुमचा रिझल्ट पाहू शकता. रिझल्टची लिंक हे मी माझ्या या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करणार आहे, तर तुम्ही ते लिंक तिथून पिन करून घ्या आणि वेबसाईटवर सर्च करा, तुमचा रिझल्ट तुम्हाला मिळून जाईल. जसा तुमचा रिझल्ट लागेल तसा इथं तुम्हाला हे जे इथून लिहिलेलं आहे check S S C tenth class result आणि इथं हे क्लिक करा. इथं तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमचा रिझल्ट तुम्हाला दिसून जाईल. आता तुमचा रिझल्ट लागलेला नाही, त्यामुळे इथं लिंक ॲक्टिवेट होऊन आलेला आहे आणि बारावीचा रिझल्ट लागलेला आहे. तर इथं बघा क्लिक हर हे आलेलं आहे. तर इथं तुम्ही बारावीचा पण तुमचा कोणी भाऊ किंवा मित्र वगैरे असेल त्याचा तुम्ही इथून रिझल्ट बघू शकता. बारावीचा मी बारावीच्या रिझल्टची पण लिंक पिन करून देतो आणि दहावीच्या रिझल्टची पण लिंक पिन करून देतो. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. जय हिंद.